अंबरनाथ_मंदिर, ज्याला अंबरनाथ शिव मंदिर किंवा अंबरेश्वर मंदिर असेही म्हटले जाते, हे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे स्थित आहे. हे मंदिर खास त्याच्या ऐतिहासिक आणि स्थापत्यकलेसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर हे मंदिर इसवी सन दहाव्या शतकात शिलाहार राजवटीत बांधण्यात आले आहे. मंदिराचे बांधकाम एक हजार साठ साली झाल्याचे मानले जाते. शिलाहार राजवटीतील एक उत्कृष्ट कलाकृती म्हणून याला ओळखले जाते. असे मानले जाते की पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासाच्या काळात हे मंदिर बांधले होते. पांडवांचा कालखंड महाभारताशी संबंधित असल्याने तो इसवी सन पूर्व तीन हजारच्या सुमारासचा मानला जातो. या मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण रचना आणि स्थापत्यशैली यामुळे काही लोक ही कथा मान्य करतात.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज आहे सॅटर्डे आणि आपल्याला आता सुट्टी. आता वाजलेत ॲक्च्युली आता बरोबर सात वाजत आहे, सात वाजून पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपण चाललो आहे अंबरनाथला. तर अंबरनाथला आपण तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल कुठे चाललो आहे ते ॲक्च्युली. तर सकाळीच उठून तयारी वगैरे केलेली आहे. तसं लेटच झालं, आम्हाला लवकर निघायचं होतं एक तास, बट कंप्लीट सात वाजले आता. तयारी करता करता थोडं उठायला पण उशीर झाला. सो आपण चाललो आहे अंबरनाथला शंकर मंदिराच्या इथे, जे हजारो वर्षापूर्ण जुनं आहे ते मंदिर बघायला चाललो आहे. ॲक्च्युली मी गेलो फर्स्ट एकदा इव्हेंट होतं आमचं तिथे, तर आज बायकोला फिरवायला घेऊन चाललो आहे. तर चला मग असेच कंटिन्यू राहा, कारण आत्ता निघणार आहोत आणि बाहेर थोडासा अंधुकसा अंधार आहे, कंप्लीट नाही, बट सध्या रात्र मोठी असल्यामुळे आत्ताच मी बाहेर बघितलं तर कंप्लीट अंधार वाटत होता मला. पण ठीक आहे, लवकर जेवढा जाऊ तेवढं मजा जास्त येईल. तर चला मग असेच कंटिन्यू राहा. तर आत्ता आलो आहे खाली आणि गाडी ॲक्च्युली म्हणजे ॲक्च्युली थंडीच्या ह्याच्यात अशी आपल्याला थोडी गरम करावं लागते. तर बायको येईल आता, ते बघा येऊन वाट बघते आणि ही झाली की आम्ही आता निघू मित्रांनो. फायनली मित्रांनो आपण गाडी आपली गरम करून पटापट निघालो होतो आणि थंडी खूप आहे, तर खूप म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही एवढं थंडी होती. तर मित्रांनो आता निघालो आणि ट्रॅफिक पण नव्हतं. ॲक्च्युली आम्हाला खूप बरं वाटतं. ॲक्च्युली सकाळी सकाळीच निघालो, त्याच्यामुळे थंडगार असा वारा सुटलेला होता. आणि आता आम्ही ॲक्च्युली म्हटलं तर मी रेकॉर्ड केलं, मग डायरेक्ट सगळं हे केलेलं, त्यामुळे आता आम्ही पोचत आलो आहे, पण आम्ही सुरक्षित पोचलो. तर हा आहे आपला एंट्री गेट. तर आपण पोचलेलो आहे प्राचीन शिवकालीन मंदिराच्या इथे अंबरनाथला. तर या हा बघा तुम्ही, हा मस्त असा भव्य असा गेट आहे आणि इथून मेन एंट्री आहे. इथून आपण खाली गेल्यावर
मित्रांनो इथं पोचलो आणि तिकडे ना मागे मी गाडी पार्क केलेली आहे, नंतर घेऊ ना, आतमध्ये भेटतात ना तिथे. हे असं ब्रिज आहे इथे आणि हे ब्रिज कर क्रॉस करून आपल्याला तिकडे जावं लागतं. तर इकडे अशी हे इथे मंदिर आहे बघा मित्रांनो, कसलं भारी वाटतंय. थोडं लेट झालं, ते याच्या आधी आलो असतं तर अजून भारी वाटलं असतं. तर इथे स्टॉल आहे फुलांचे वगैरे. तर चला आता एंट्री करू. तर मित्रांनो इथे शूज वगैरे काढून ठेवूया, मी सॉक्स पण काढून ठेवतो. तर
अंबरनाथ मंदिर, ज्याला अंबरनाथ शिव मंदिर किंवा अंबरेश्वर मंदिर असेही म्हटले जाते, हे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे स्थित आहे. हे मंदिर खास त्याच्या ऐतिहासिक आणि स्थापत्यकलेसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिराचा इतिहास सांगायचा झाला तर हे मंदिर इसवी सन दहाव्या शतकात शिलाहार राजवटीत बांधण्यात आले आहे. मंदिराचे बांधकाम एक हजार साठ साली झाल्याचे मानले जाते. शिलाहार राजवटीतील एक उत्कृष्ट कलाकृती म्हणून याला ओळखले जाते. असे मानले जाते की पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासाच्या काळात हे मंदिर बांधले होते. पांडवांचा कालखंड महाभारताशी संबंधित असल्याने तो इसवी सन पूर्व तीन हजारच्या सुमारासचा मानला जातो. या मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण रचना आणि स्थापत्यशैली यामुळे काही लोक ही कथा मान्य करतात. मंदिर हे वेसर शैलीत बांधले गेले आहे, जे द्रविड व नागर स्थापत्य शैलींचा संगम दर्शवते. मंदिरातील कलाकृती पाहून आपल्याला पूर्वजांच्या कलाकृतीचा आदर करावासा वाटतो. दगडातील कोरीवकाम आणि नक्षीकाम असलेले देवी देवतांच्या मूर्त्या आणि पुराणकथांच्या प्रसंगाचे सूक्ष्म काम नजरेला भुरळ पाडते. मंदिराच्या आजूबाजूस छोटी छोटी मंदिरे देखील आहेत. ब्रह्मदेव हे हिंदू धर्मात त्रिमूर्तीपैकी एक आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. अंबरनाथच्या शिवमंदिरात ब्रह्मदेवाची मूर्ती असल्याने महत्त्व असे की शिव हे सृष्टीचे रक्षक असून ब्रह्मदेव हे सृष्टीचे सर्जनकर्ते आहेत. मूर्ती अत्यंत तपशीलवार असून त्याच्या हातात कमळ आणि वेद कोरलेले आहे, जे ब्रह्मदेवाच्या परंपरागत स्वरूपाचे दर्शन घडवतात. गर्भगृहाच्या पुढे मोठा सभामंडप आहे, जो धार्मिक विधीसाठी वापरला जातो. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे, ज्यामध्ये स्वयंभू प्राचीन शिवलिंग स्थापित आहे. मंदिरातील शिवलिंग हे भूमीच्या गर्भात वसलेले आहे. महाशिवरात्रीला येथे भाविकांची मोठी गर्दी होते. हे मंदिर वालधुनी नदीच्या काठी बांधलेले आहे, जे या परिसराला आणखी पावित्र्य देते. अंबरनाथ मंदिर हे पर्यटक आणि भाविकांसाठी लोकप्रिय ठिकाण आहे. हे मंदिर प्राचीन कला आणि स्थापत्यशैली अभ्यासकांसाठीही महत्त्वाचे स्थान आहे. मंदिराचा आसपासचा परिसर अगदी नयनरम्य आणि शांत आहे. मंदिर व मंदिराचा परिसर आपल्याला आपल्या कोकणातील मंदिराची आठवण करून देतो. जिकडे तिकडे श्री शिवशंकरांच्या संगीताचे बोल ऐकू येतात. जमा झालेली गर्दी शिवशंकराचा मोठ्या उत्साहाने जयघोष करताना दिसतात. आताचा अनुभव बघता महाशिवरात्रीला किती मोठ्या संख्येने गर्दी असेल आणि किती उत्साहाने महाशिवरात्र साजरी होत असेल याची प्रचिती मात्र येते. अंबरनाथ रेल्वे स्टेशन मुंबईच्या मध्य रेल्वे मार्गावर आहे. स्टेशनपासून मंदिर अगदी दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई आणि ठाणे येथून अंबरनाथला जाण्यासाठी अनेक बस आणि खाजगी वाहनांची सोय आहे. हे मंदिर केवळ धार्मिक महत्त्वाने नव्हे तर स्थापत्यदृष्ट्याही एक अद्वितीय ठिकाण मानले जाते. चला तर मग मित्रांनो, तुम्ही नक्की भेट द्या. आपल्या प्राचीन कलाकृतीच्या देखाव्याचा एक भाग व्हा.
तर मित्रांनो, आता ना दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. थोडीशी गर्दी होती, बट आम्ही यायच्या आधी आरती पण आम्हाला भेटलेली आहे. म्हणजे आम्ही आल जशी एंट्री केली तशी आरती चालू झालेली. मग प्रसाद वगैरे घेतला आणि आता चारी बाजूने जे छोटे छोटे मंदिर वगैरे आहेत, ॲक्च्युली आम्ही पण फर्स्ट टाईम मंदिरामध्ये आलेलो, कारण इव्हेंट होतं त्यावेळी मी लांबूनच गेलेलो. पण आत्ता जे छोटे छोटे मंदिर आहेत, जसं की गणपती आहे किंवा शिवलिंग वगैरे पण आहेत छोटे छोटे, तर त्याचं पण आम्ही दर्शन घेऊन आता झालेलं आहे. आणि आता स्टेशनवरून जर तुम्हाला यायचं झालं तर ॲक्च्युली आम्ही बाईकनेच आलो आहे. आणि तुम्हाला जर स्टेशनवरनं यायचं झालं तर अंबरनाथ स्टेशनवरून इथे यायला एक ट्वेंटी रुपीजची शेअर ऑटो पण भेटते, तर तुम्ही तसं येऊ शकता. आम्ही ॲक्च्युली बाईकने आलो त्यामुळे आम्हाला काय वाटलं नाही, पण आम्ही इथे जवळच राहतो, कुठं राहतो आपण?
दिवा.
दिव्यामध्ये. तर तिथून आम्हाला अर्धा तासच लागला यायला. सो आणि हे जे मंदिर आहे ते किती काय एक हजार वर्ष वर्षापूर्वीचं आहे, प्राचीन मंदिर आहे.
वर्षापूर्वीच आहे. प्राचीन मंदिर आहे.
तर कसं वाटलं मग बायको तुला?
खूप प्रसन्न वाटलं, सुंदर दर्शन झालं, गर्दी कमी होती आणि आता सूर्यदेवाचं पण दर्शन होतंय महादेवाच्या दर्शनाबरोबर
हां.
आणि खूप प्रसन्न वाटतंय. वातावरण अगदी मनमोहक झालंय. जिकडे तिकडे देवाच्या गा गाणी गाण्यांचे बोल कानावर ऐकायला येतात. गर्दी पण थोडी थोडी व्हायला लागली आहे.
हां.
सॅटर्डे संडे असल्यामुळे मोस्ट ऑफ गर्दी होतेच, पण त्याच्यासाठीच आम्ही लवकर घरातून निघालो.
हो, मला ॲक्च्युली लवकर यायचं होतं, कारण जेवढं लवकर येऊ तेवढं मंदिर पण हे झालं असतं. म्हणजे सहा वाजता काहीतरी मंदिरची एंट्री हे करतात, म्हणजे चालू करतात. सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे, जर तुम्हाला यायचं असेल तर. बाकी आता आम्ही आता निघणारच आहोत. तर खूप मस्त वाटलं.
Keep watching, stay tune, thank you for watching.
<laughs> हे सगळं आहेच. तर मित्रांनो आता आम्ही निघतो. तर चला मग भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जास्त मोठा झाला नाही आहे, तर मॅडमचे फोटो वगैरे पण काढून झालेले आहेत. तर आता मी निघतो. चला मग भेटू. चॅनलवर नवीन असाल तर
सबस्क्राईब करा
आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Thank you.
Bye bye.